आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे, अर्थातच वादग्रस्त I S अधिकारी Pooja Khedkar संदर्भात. पूजा खेडकरवरती आता महत्त्वाची कारवाई करण्यात आलेली आहे. तिला सेवेमधून बडतर्फ करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकरला सरकारी सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पूजा खेडकरवरती केंद्र सरकारची ही सर्वात मोठी कारवाई मानली जाते. खोटी माहिती पुरवत पूजा खेडकरनं फसवणूक केल्याचा आरोप तिच्यावरती आहे आणि त्यानंतर सरकारी सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारनं मोठी कारवाई केली आहे. पूजा खेडकरवरती सरकारी सेवेतून बडतर्फ करण्याची कारवाई केंद्र सरकारकडून करण्यात आली आहे. पूजा खेडकरला I A S सेवेमधून बडतर्फ करण्यात आलेला आहे. NDTV मराठीनं सर्वात पहिल्यांदा ही बातमी दाखवलेली होती. हे प्रकरण उजेडात आणलेलं होतं. तर पूजा खेडकरच्या गैरवर्तनाबद्दल आयोगानं सखोल चौकशी केलेली आहे आणि त्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पूजा खेडकरवरती अखेर कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. नेमकं या प्रकरणामध्ये काय घडले आपण जाणून घेतोय. पूजा खेडकरांनी फसवणूक करून मर्यादेपेक्षा जास्त वेळा परीक्षा दिली असा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलाय. त्यासाठी पूजा खेडकरांनी त्यांचं नाव बदललं, आई-वडिलांचं नावही बदललं. फोटो, सह्या, पत्ता, ईमेल आयडी, फोन नंबर सुद्धा बदलले. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. माझे सहकारी रामराजे शिंदे थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, अनेक महिन्यांपासून हे प्रकरण चर्चेमध्ये होतं. अखेर या प्रकरणामध्ये केंद्र सरकारनं महत्त्वाची कारवाई केलेली आहे.
बिलकुल, कारण युपीएससीने तक्रार केली होती, त्याचबरोबर दिल्ली क्राईम ब्रँचनं चौकशी पण सुरू केली गेली होती आणि अटकपूर्व जामिनाच्या विरोधा अटकपूर्व जामीन मिळावा म्हणून Pooja Khedkar ही दिल्ली हायकोर्टामध्ये सुद्धा गेली होती. परंतु त्याच्या अगोदरच हे प्रकरण कोर्टामध्ये सुरू असतानाच आता मोठं पाऊल उचललेलं केंद्र सरकारनं आणि सेवेतून बरखास्त केलेलं आहे Pooja Khedkar हिला. कारण युपीएससीने जे पुरावे दिले होते त्या पुराव्यामध्ये केंद्र सरकारला तथ्य आढळून आलेलं आहे. एक म्हणजे की तिने नाव बदललेलं आहे, दुसरं म्हणजे की दिव्यांगाचे प्रमाणपत्र जे आहे ते बनावट प्रमाणपत्र घेतलेलं आहे आणि वारंवार नाव सुद्धा बदललेलं आहे. त्यामुळे हे सगळे पुरावे जे आहेत ते मिळाले होते आणि त्याचाच आधार घेत Pooja Khedkar हिला बडतर्फ केलेला आहे आणि प्रशासकीय सेवेमधून आता आपल्याला म्हणावं लागेल तिला बडतर्फ केलेला आहे. परंतु आता याच्या पुढचं पाऊल काय आहे पूजा खेडकरकडे, तर ती तिचा मार्ग जो आहे तो दिल्ली हायकोर्टाचा पण असू शकतो आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ती धाव घेऊ शकते या निर्णयाच्या विरोधामध्ये. आणि तिने यापूर्वी सुद्धा वारंवार सांगितलेलं आहे की डॉक्टरने प्रमाणपत्र दिलेलं आहे, हॉस्पिटलने प्रमाणपत्र दिलेलं आहे, दिव्यांग विभागाने ते व्हेरीफाय केलेलं आहे, मग Pooja Khedkar ही जबाबदार का, अशा प्रकारचा सवाल उपस्थित केलेला आहे. आणि याच मुद्द्याचा आधार घेऊन ती पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये धाव घेऊ शकते.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.